हां, चिठ्ठी सापडली की त्यांचे नावं लिहून सही करून त्याने हे केलं. चिठ्ठीत काय नाही, ते दोघांचे नावं लिहिलेलं आहे. तेच भांडण मारहाण केल्यामुळंच त्याला गुन्हा दाखल करूनच मग मला बॉडी आमची पाहिजे.
सोलापूर शहरातील दमाणी नगर परिसरात एका 36 वर्षीय तरुणानं मावशीच्या घरी फास घेऊन जीवन संपवल्याची घटना समोर आली आहे. पोलिसांना घटनास्थळी एक चिठ्ठी सापडली आहे. त्यामुळे या प्रकरणाला वेगळं वळण मिळालं आहे. ही घटना सोलापुरातील डोणगाव रोड सलगर वस्ती येथे आज मंगळवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली. आनंद दादाराव शिंदे वय 36, राहणार दमाणी नगर सोलापूर असं मृताचं नाव आहे. त्यानं मावशीच्या घरी जीवन संपवलं. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी तातडीने सलगर वस्ती पोलीस ठाण्यात संपर्क साधला. तेव्हा पोलीस हवालदार सागर गायकवाड हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि आनंद शिंदे याला उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याला उपचाराआधी मृत घोषित केलं. घटनास्थळी सापडलेल्या चिठ्ठीमुळे या घटनेबाबत अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. चिठ्ठीतील तपशील अद्याप उघड करण्यात आलेले नाहीत. आनंद यांच्या आईने माध्यमांशी बोलताना काय म्हटलं बघा.
ते मागं काय तर 6 महिन्याखाली भांडण झालं, ते त्याला खूप मारलं होतं त्यांनी इकडं सात रस्त्याकडं आणि परत एकदा लकी चौकात. तेव्हापासून म्हणत होता त्यांनी असं केलं तसं केलं म्हणून.
कोणी मारलं होतं?
अरुण रोडगे आणि ते शकली जाधव का काय तर काय शकली जाधवचे, हां, त्यांनी हे केले होतं बघा त्याला.
हं.
त्यामुळं मग त्यांचं काहीतरी हे केलं, गुन्हा दाखल करूनच मग मला बॉडी आमची पाहिजे.
काय कारण काय होतं मारहाण करायला?
काय तर त्यांचं त्यांचं काय झालं होतं काय माहिती, ते काही सांगितलं नाही, पण असं मला खूप मारलं म्हणून सांगितलं होतं.
हं.
लय मार लागलं होतं त्याला, मार मागं तिथं झालं.
हं.
परत ह्याच्यात पण लखी चौकात पण दोनदा म्हणजे तक्रार झाली ती त्यांची. हां, चिठ्ठी सापडली की त्यांचे नावं लिहून सही करून त्याने हे केलं.
हां. काय चिठ्ठीत काय लिहिलंय?
चिठ्ठीत काय नाही, ते दोघांचे नावं लिहिलेलं आहे.
सध्या पोलिसांनी या प्रकरणी पंचनामा करून तपास सुरू केला आहे. आनंद शिंदे यानं नेमकं कोणत्या कारणानं हे टोकाचं पाऊल उचललं याचा शोध सुरू आहे.